नमस्कार मित्रांनो, आपल्या Maharashtra मध्ये विविध भागात विविध प्रकारच्या आदिवासी जमाती राहत असतात. यातीलच मित्रांनो, गडचिरोली जिल्हा, काही भागातील गावं अतिशय दुर्गम असे आहेत. या आपण Maharashtra मध्ये वेगवेगळ्या प्रकारची सुधारित शेती करतो. उदाहरण कापूस झालं, भात पिके झालं, फळशेती झाली, फुलशेती झाली. पण या भागातील शेतकरी, बरेचसे शेतकरी हे पारंपरिक पद्धतीने शेती करतात. तर कृषी विभागामार्फत आमचा असा प्रयास आहे की शेतकऱ्यांनी आता नवीन तंत्रज्ञानाचा आधार घेऊन शेती करावी. सन्मान्य गट विकास अधिकारी स्वप्नील मगदूम साहेब यांच्या पुढाकाराने तसेच तालुका कृषी अधिकारी कार्यालय भामरागड यांच्या पुढाकाराने या तुमरकोठी गावामध्ये श्री पद्धतीने भात लागवड हा प्रयोग आम्ही घेत आहोत. तर आजचा आमचा हा दुसरा वर्ग आहे. या ठिकाणी आम्ही आता भात पिकाची नर्सरी करीत आहोत. तर यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना कमीत कमी बियाणे वापरून गादी वाफ्यावरती भात पिकाची नर्सरी तयार करीत आहोत. श्री पद्धतीचा मुख्य फायदा म्हणजे बियाण्याच्या खर्चामध्ये बचत होते. म्हणजे नेमके 4 किलो बियाणे एक एकरासाठी पुरेसे आहे. तसेच खतामध्ये या पद्धतीचा वापर केल्यामुळे 25% बचत होते व पाणी वापरामध्ये 40% बचत होते. अतिशय सुंदर असं नियोजन कृषी सहाय्यक श्री मानतेश तिमा यांनी या गावामध्ये केलेलं आहे. शेतीशाळेचं आयोजन, तयारी, बेड तयार केलेले आहेत. आता माझ्यासोबत आहेत सन्मान्य BDO साहेब स्वप्नील मगदूम. तर सरांच्या शिफारशीप्रमाणे आपण तुमरकोठी या गावाची निवड केली. या गावामध्ये आपण श्री पद्धतीने भात लागवड हा प्रयोग घेत आहोत. तर सन्मान्य सर, आपण म्हणजे या गावासाठी कसा काय पुढाकार घेतला, म्हणजे या गावाची निवड आपण कशी काय केली?
एक म्हणजे हे गाव आपण जे शासन जे योजना देतं त्याचं 100% युटिलायझेशन करतं. ह्याच्या आधी आम्ही यांना घरकुल दिले असतील किंवा वैयक्तिक शौचालय असतील किंवा बाकी जे पण योजना आम्ही दिलेल्या आहे तर ती वेळेत पूर्ण केलेल्या आहे त्यांनी आणि त्याचा लाभ घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं दुसरी होतं की परंतु ह्याची शेतीची जी पद्धत आहे ती जुनी पद्धत आहे यांची, तर त्यामध्ये बदल होणं आवश्यक आहे. कारण बाकी योजनाच्या सोबतच यांचा उत्पन्न वाढायचा एकमेव सोर्स आहे तो म्हणजे शेती. त्यामुळं आपण कृषी विभागाला विनंती केली की यांनी शेतीच्या पद्धत थोडीशी बदलावी आणि यांचं जे मुख्य पीक आहे फक्त धानच आहे, जी धानाचं उत्पन्न वाढलं पाहिजे. जे आता 2 आणि 4 क्विंटल पर एकरी हे काढतात ते 10, 12, 15 क्विंटल जे जसं बाकी एरियांमध्ये निघतं तसं वाढलं पाहिजे. त्यामुळं त्या अनुषंगाने कृषी विभागानं या ठिकाणी NFSMमधून 25 शेतकऱ्यांची निवड करून या ठिकाणी धान लागवडीच्यासाठी पुढाकार घेतला आहे. ते श्री पद्धतीद्वारे त्याचा आज आपण शुभारंभ या ठिकाणी करत आहोत.
तर सन्माननीय सरांनी आपल्याला सांगितलं की या गावाचा हुरूप बघून या ठिकाणी अनेक योजना पंचायत समितीमार्फत राबवल्या आहेत. त्यांच्या पुढाकारानेच आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालय भामरागडमार्फत या गावामध्ये श्री पद्धतीचा प्रयोग घेत आहोत. तर यासाठी कृषी सहाय्यक श्री हे वांतेश टीम आहेत, त्यांनी खूप असं छानसं नियोजन केलं. या ठिकाणी आमचा शेतीशाळेचा हा दुसरा वर्ग आहे. या ठिकाणी आपण अगोदर माती परीक्षण केलं, त्यानंतर श्री पद्धतीसाठी आपण आता नर्सरी तयार केली आहे, बेड तयार केली आहे. या ठिकाणी आपण बियाणे लावणार आहोत. अतिशय छानसा असा प्रतिसाद या गावामध्ये मिळत आहे. तर मी सन्माननीय सरांचं धन्यवाद मानतो, त्यांनी या गावाची निवड या शिफारस केली या गावाकरिता. व शेतकऱ्यांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो, एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाले. धन्यवाद.
ह्यात काय चुकलं आता मी सांगतो. जसं ते
या ठिकाणी आम्ही प्रात्यक्षिक करून दाखवलं आहे की भात पिकाची नर्सरी कसं तयार करणे. हा जो दुसरा जो आम्ही बेड, दुसऱ्या बेडवरती आम्ही आता बियाणे टाकत आहोत. या ठिकाणी महिला प्रोत्साहित झालेल्या आहेत, म्हणजे त्या स्वतःहून आता पुढाकार घेऊन राहिल्या आणि ते नर्सरी तयार करून राहिले.
फक्त बाहेर पडू देऊ नका, त्या लाईनमध्येच राहिलं पाहिजे. हां, एवढंच बघायचं.
बरं, मग दुई की मंता गन्ना डुमेरी.
इद मंता कोनी एक प्या वेला वाते का निंडे सोगने कडेला सुरू करायचा. आधीसाठी आज म्हणता. आणि दुसरं फायदा बेत म्हणता पळंग तेंडला बेसायचा इथं. हलका ते तेंडला. इसने म्हणता. आणि बाकी की रसो बेरा प्या वाते कोनी, इथून पलत पेसते काय? असके बाकी बेरा प्या वायला तर कोनी, अजून टाइम तनी साय म्हणता मी. आज तनी साय इचुन इचुन फोन वाटतो. आज पेसते काय तुटे माहिता पेरा प्याते. अजूनसाठी मी अजून तीर वाटीस, फोन वाटीसी तासटू. प्या वाते दलगो, प्या वाते तेली आधा येता. ओ यो बातला यो, बेरा प्या वाते। आणि बोगडा जागा ती कीमटो, बेगा बोगडा मंता फोनु। म्हणजे प्या वाते तेली, बेरा प्या वाते तेली, नी इट बांधी जागा रोमना दु। या। अच्छा नाही।
तर आपण या ठिकाणी बघत आहात, आकांक्षित तालुका म्हणून या भामरागड तालुक्यामध्ये काम सुरू आहे. तर दिलेल्या लक्ष्यांकाप्रमाणे आम्ही जून महिन्यामध्ये माती नमुने, सॉईल सॅम्पल काढलेले आहेत व त्याच्या आरोग्यपत्रिकासुद्धा गावामध्ये वितरित केलेल्या आहेत. तर मिळालेल्या soil helth कार्डनुसार आम्ही शेतकऱ्यांना खत शिफारशीत केलेले आहेत व त्यानुसार आता या ठिकाणी ते श्री पद्धतीने लागवड करून ते खतं ते आपल्या शेतामध्ये शिफारशीप्रमाणे वापरणार आहेत.